आजपासून नवीन वर्ष 2025 सुरू होत आहे. 1 जानेवारी 2025 पासून देशात अनेक मोठे बदल लागू होणार आहेत, ज्याचा प्रभाव प्रत्येक घरात आणि प्रत्येकाच्या खिशावर दिसणार आहे. यापैकी काही बदल लोकांच्या खिशावर बोजा वाढवणारे असतील तर काही दिलासा देणारे. असेच काही बदल लागू केले जातील. या बदलांमध्ये स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या LPG सिलेंडरच्या किमतींपासून ते बँक खाते, UPI payment आणि EPFOच्या नियमांपर्यंत सर्वच गोष्टींचा समावेश आहे. आता तर जाणून घेऊयात अशाच काही 10 बदलांबद्दल. नमस्कार, मी आरती, बखर लाईव्हमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात सर्वात पहिला बदल म्हणजे LPGच्या किमती. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेप्रमाणे 1 जानेवारी 2025 रोजी तेल विपणन कंपन्या स्वयंपाकघर आणि व्यावसायिक LPG गॅसच्या किमती सुधारतील आणि नवीन दर जाहीर करतील. गेल्या काही काळापासून कंपन्यांनी 19 किलोच्या व्यावसायिक LPG सिलेंडरच्या किमतीत अनेक बदल केले असले तरी 14 किलोच्या स्वयंपाकघरातील सिलेंडरच्या किमती दीर्घकाळापासून स्थिर आहेत. अशा परिस्थितीत यावेळी त्याच्या किमतीत बदल होण्याची अपेक्षा लोकांना आहे. दुसरा बदल म्हणजे ATF दर. तेल विपणन कंपन्या महिन्याच्या पहिल्या दिवशी केवळ LPGच्या किमतीत सुधारत नाहीत, तर विमान इंधन, एअर टर्बाईन इंधनच्या किमती देखील सुधारतात. अशा स्थितीत वर्षाच्या पहिल्या दिवशी म्हणजे 1 जानेवारीला त्यांच्या दरात बदल झाल्यास त्याचा थेट परिणाम विमान प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या खिशावर होणार आहे. तिसरा बदल हा EPFOचा नवा नियम असणार आहे. EPFO 1 जानेवारी 2025 रोजी पेन्शनधारकांसाठी नवीन नियम लागू करण्याची तयारी करत आहे. या मोठ्या बदलांतर्गत आता पेन्शनधारक देशातील कोणत्याही बँकेतून त्यांची pension रक्कम काढू शकतील आणि त्यासाठी त्यांना कोणत्याही अतिरिक्त पडताळणीची गरज नसणार आहे. चौथा बदल म्हणजे UPI 123 पेचे नियम. फीचर फोनवरून ऑनलाईन पेमेंट सुविधा देण्यासाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने UPI 123 पे लॉन्च केले. त्याची व्यवहार मर्यादा वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलाय, जी 1 जानेवारी 2025 पासून लागू केली जाऊ शकते. वापरकर्ते आता 10,000 रुपयांपर्यंत ऑनलाईन पेमेंट करू शकतील, पूर्वी जे फक्त 5,000 रुपयांपर्यंत होतं. पाचवा बदल हा शेअर मार्केटशी संबंधित असणारा नियम आहे. सेन्सेक्स, सेन्सेक्स 50 आणि बँकेच्या मासिक एक्सपायरीमध्ये बदल करण्यात आलात. आता दर आठवड्याला शुक्रवारी नाही तर मंगळवारी होणार आहे, तर तिमाही आणि सहामाही करार शेवटच्या मंगळवारी संपणार आहे. दुसरीकडे NCE निर्देशकाने निफ्टी 50 मासिक करारांसाठी गुरुवार निश्चित केलाय. सहावा बदल म्हणजे शेतकऱ्यांना कर्ज. 1 जानेवारी 2025 पासून होणारा पुढील बदल हा शेतकऱ्यांशी संबंधित आहे. वर्षाच्या पहिल्या दिवसापासून शेतकऱ्यांना RBI कडून हमीशिवाय 2 लाख रुपयांपर्यंतचे कर्ज मिळणार आहे. अलीकडेच RBIने शेतकऱ्यांसाठी असुरक्षित कर्जाची मर्यादा वाढवण्याची घोषणा केलेली.
त्यामुळे आता त्यांना 2 लाख रुपयांपर्यंत कर्ज मिळू शकणार आहे. सातवा बदल हा बँक खाती बंद होणार असा आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया नवीन वर्षापासून काही नियमांमध्ये बदल करणार आहे. याचा परिणाम देशातील लाखो बँक खात्यांवर होणार आहे, कारण मध्यवर्ती बँक 3 प्रकारची बँक खाती बंद करणार आहे. RBIच्या नवीन मार्गदर्शक तत्वांनुसार निष्क्रिय खाती आणि शून्य शिल्लक खाती बंद केली जातील. तसेच आठव्या बदलामध्ये कारच्या किमती वाढणार आहेत. 1 जानेवारी 2025 पासून अनेक कंपन्यांच्या कार खरेदी करणे महाग होणार आहे. Maruti Suzuki, Tata Motors, Hyundai, Toyota यासह अनेक कंपन्यांनी त्यांच्या वाहनांच्या किमती 2 ते 4% वाढवण्याची घोषणा केली आहे. नववा बदल म्हणजे दूरसंचार नियम. टेलिकॉम कंपन्यांसाठी राईट ऑफ वे नियम 1 जानेवारी 2025 पासून नवीन वर्षापासून लागू होईल. नवीन नियमांनुसार कंपन्यांना ऑप्टिकल फायबर लाईन्स आणि नवीन मोबाईल टॉवर्स बसवण्यावर भर द्यावा लागणार आहे. या नियमाच्या अंमलबजावणीमुळे कंपन्यांना त्यांच्या सेवा सुधारण्यास मदत होणार आहे. नव्या नियमानुसार टेलिकॉम कंपन्यांना मोबाईल टॉवर बसवण्यासाठी जास्त प्रयत्न करावे लागणार नाहीत. जनता आणि कंपन्यांना डोळ्यासमोर ठेवून हे नियम करण्यात आले आहेत. आणि 10वा नियम बदलामध्ये GSTचे नियम हे कडक झालेत. 1 जानेवारी 2025 पासून करदात्यांसाठी अनुपालन नियम अधिक कडक होणार आहेत. यामध्ये मल्टीफॅक्टर ऑथेंटिकेशन समाविष्ट आहे, जे पूर्वी फक्त त्या व्यावसायिकांसाठी लागू होते ज्यांची वार्षिक उलाढाल 20 कोटी आणि त्याहून अधिक होती, परंतु आता ते GST पोर्टलवर प्रवेश करणाऱ्या सर्व करदात्यांना लागू केले जाऊ शकते. यामधील तुमच्या खिशाला सर्वात जास्त कोणत्या नियमांमुळे फटका बसणार आहे हे आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधल्या माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.